किणीच्या प्रदिप आडाव यांनी लावला ताम्रगडमध्ये प्रथम दीप, सीमा सुरक्षा बलमध्ये निवड. ताम्रगड प्रतिष्ठान चंदगड संचलित रामू मास्तर अभ्यासिका व तोगले सर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा विद्यार्थी प्रदीप ज्योतिबा आडाव, किनी, तालुका चंदगड यांची S S C G D, S S B, सीमा सुरक्षा बल यामध्ये निवड झाली. ताम्रगड प्रतिष्ठानने चार महिन्यापूर्वी सुरू केलेल्या उपक्रमाला प्रदीपच्या यशाने यशस्वी सुरुवात झाली आहे. प्रदीपचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ताम्रगडच्या वतीने प्रदीप आडाव यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष एन आर पाटील व सर्व सदस्यांनी प्रदीपवरती अभिनंदनाचा वर्षाव केला. या कार्यक्रमासाठी ताम्रगडचे पदाधिकारी शशिकांत खोराटे, सुभाष बेळगावकर, संजय कुटरे, दयानंद सलाम, दीपक कालकुंद्रीकर, विठ्ठल पवार याचबरोबर अभ्यासिकेचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. भागातील विद्यार्थ्यांसाठी ताम्रगड मार्फत चालवलेली रामू मास्तर अभ्यासिका व तोगले सर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र हे खूप उपयोगी असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेऊन विविध प्रशासकीय सेवेत यश मिळवावे. जॉर्ज क्रूज सर व ताम्रगडचे समन्वयक अशोक वरपे यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभल्याचे प्रदीप आडाव यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक वरपे यांनी तर प्रास्ताविक सुभाष बेळगावकर यांनी केले. दयानंद सलाम, दीपक कालकुंद्रीकर यांनी अभिनंदनपर मनोगते व्यक्त करून प्रदीपला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार शशिकांत खोराटे यांनी मानले.